नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आज आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही पुण्याला आलोय, राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये चाललोय. तर चला आपण जाऊया तिथे.
राजीव गांधी प्राणी उद्यान याची स्थापना सन 1999 मध्ये झाली. राजीव गांधी प्राणी उद्यान हे पुणे शहरात कात्रज या भागात आहे. स्वारगेट बस स्थानकापासून अंदाजे 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे. एकूण क्षेत्रफळ सुमारे 130 एकर आहे. यात प्राणी संग्रहालय, सर्प उद्यान आणि प्राणी बचाव केंद्र हे तिन्ही मुख्य विभाग आहेत. प्रवेश शुल्क प्रौढांसाठी 40 रुपये आणि लहान मुलांसाठी 10 रुपये आहे. वेळ 9:30 ते 5 वाजेपर्यंत आहे. प्रवेश करताना नकाशा मिळाल्यास आपला भेटीचा क्रम आधी ठरवा. राजीव गांधी प्राणी उद्यान खूप मोठ्या परिसरात पसरले आहे. त्यामुळे सर्व वयोगटातील पर्यटकांसाठी चालणे कधीकधी थकवणारे ठरते. यासाठीच प्राणी संग्रहालयात बॅटरीवर चालणाऱ्या गाड्यांची सोय आहे. आम्ही पायी जायचं ठरवले. रानमांजर, ज्याला इंग्रजीत वाईल्ड कॅट म्हणतात. रानमांजरे प्रामुख्याने गवताळ प्रदेश, झुडपे, जंगलाच्या काठावर, तलाव व नद्यांच्या जवळच्या भागात राहतात. भारतात त्यांचा प्रसार सर्वत्र आहे. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश अशा अनेक राज्यात. आकाराने घरगुती मांजरीपेक्षा थोडे मोठे. रंग फिकट तांबूस, राखाडी किंवा तपकिरी, शेपटीवर काळे पट्टे असतात.
खारुताई, इंडियन जायंट स्क्वेरल, शेकरू.
शेकरू, इंडियन जायंट स्क्वेरल हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. शेकरू ही भारतातील सर्वात मोठी खार आहे. याची लांबी सुमारे 3 फूट असते. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये भीमाशंकर, ताम्हिणी घाट, राजगड, कास पठार इत्यादी मोठ्या प्रमाणात आढळते.
अस्वल प्रामुख्याने भारताच्या जंगलात, पर्वतरांगा आणि घनदाट अरण्यात राहतो. भारतातील वन्यजीव संरक्षण अधिनियम अंतर्गत संरक्षित आहे. बिबट्या भारतात सुमारे सर्वत्र आढळतात. विशेषतः महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगा, संपूर्ण पश्चिम घाट, जंगल व घनदाट झाडे. झाडाच्या सावलीत राहणे, दगडाळ क्षेत्रात लपणे आणि रात्रभर शिकार करणे ही त्याची सवय आहे. येथे बिबट्यांना सुरक्षित पाहणी क्षेत्रात ठेवले आहे. बिबट्या झोपला होता म्हणून सर्वत्र क्षण टिकू शकलो नाही.
खूप छान वाटतंय ना?
व्हाईट टायगर, पांढरा वाघ हा राजीव गांधी प्राणी उद्यान आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. वाघ प्रामुख्याने भारतात, बांगलादेश, भूटान या भागात आढळतो. उद्यानात विशेष पिंजऱ्यात ठेवले आहेत, जेणेकरून सुरक्षित अंतरावरून पाहता येईल. गवा. गवा मोठ्या प्रमाणावर घनदाट जंगल, पर्वतरांगा आणि पठारामधील जंगलामध्ये आढळतो. भारतात सह्याद्री, निलगिरी, कर्नाटक, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये आढळतो. शरीर मोठे, मांसल आणि ताकदवान, काळसर तपकिरी रंगाचे.
शाकाहारी. मुख्य आहार गवत, पाने, झाडाची फांद्या आणि फळे. काळवीट. काळवीट हे भारतातील घासाळ गवताळ प्रदेश, पठार, उघडे मैदानी भाग यात आढळते. पुरुष ब्लॅकबक काळसर तपकिरी, काळा अंग, पांढरे पोट, लांब वाकलेले शिंग असतात. मादी ब्लॅकबक हलके तपकिरी रंगाचे अंग, शिंग नसतात किंवा खूप लहान असतात. पाय लांबट, चालताना जलद आणि स्फूर्तिशील, डोळे मोठे, कान लांबट, शरीर सुबक आणि मांसल. शाकाहारी. हायना. हायना हा भारतात सहसा सह्याद्री वाळवंट, जंगल व उघडे मैदान या ठिकाणी आढळतो. रात्री सक्रिय असून दिवसा झाड, गुफा किंवा झुडपात लपतो. सर्व आहारी. मुख्य आहार मृत प्राणी, छोटे प्राणी, किडे, फळे. शिकार करण्याची क्षमता आहे, परंतु मुख्यत्वे दुसऱ्या प्राण्याचे मृत शरीर खाणे पसंत करतात. कोल्हा. कोल्हा हा भारतात सहसा सह्याद्री घासाळ मैदानी भागात, जंगलाच्या काठावर, वाळवंटासारख्या प्रदेशात राहतो. मातीतील गुप्त गुहा किंवा झुडपांमध्ये दिवसा झोपतो. रात्री सक्रिय असून शिकारासाठी बाहेर येतो. सर्वाहारी. अन्न उंदीर, छोटे प्राणी, किडे, फळे.
भारतीय हत्ती. हत्ती हा भारतात सहसा जंगल, दाट वाळवंटासारखे जंगल, नद्यांचे परिसर यामध्ये आढळतो. मोठ्या झुडपांच्या प्रदेशात पाणी आणि अन्न मिळवणे आवडते. मोठे मांसल शरीर, लांब सोंड, मोठे कान आणि तगडे पाय.
अरे यार.
बंगाल टायगर. बंगाल टायगर हा भारतातील सहसा जंगल, दलदली प्रदेश, गवताळ व पाण्याजवळचे ठिकाण यामध्ये राहतो. घनदाट झाड, झुडपे, नदी किनारे आणि दलदली भाग त्याला जास्त आवडतात. शरीर मोठे, ताकदवान, अंगावर सोनसळी तपकिरी रंगावर काळे पट्टे असतात. डोळे मोठे व तेजस्वी, जबडा ताकदवान, कान लहान व गोलसर, लांब शेपूट, फुर्तीशीर चाल, जलद धावण्याची क्षमता असते. एंडेंजर्ड प्रजाती नैसर्गिक अधिवास नष्ट होणे, शिकार आणि मानवी हस्तक्षेप यामुळे संकटात आहे. भारतात प्रोजेक्ट टायगर अंतर्गत संरक्षण केले जाते. भारतात पायथन सहसा जंगल, दलदली भाग, नदी किनारे, झाडे व गवताळ मैदान यामध्ये आढळतो. शरीर मोठे, जाडसर आणि लांबट. रंग तपकिरी गडद, शरीरावर ठिपके किंवा डोळ्यासारखी नक्षीदार रचना असते. मांसाहारी, प्रामुख्याने उंदीर, कासव, छोटी प्राणी किंवा पक्षी खाणारे.
घोरपड. घोरपड ही भारतात सहसा जंगल, नदी किनारे, दलदली प्रदेश, शहरी परिसरातील झुडूप व खड्डे यामध्ये आढळते. झाडावर चढणे आणि जमिनीत खड्डे खोदणे यासाठी कुशल. लांबट मजबूत शरीर, जाड डोके, लांब शेपूट, चपळ चाल, झाडावर चढायला आणि पाण्यात पोहायला सक्षम. कोब्रा. कोब्रा हा भारतात सहसा जंगल, शेतकरी क्षेत्र, जंगलाच्या काठावर दाट झुडपांमध्ये राहतो. जमिनीतील किंवा खड्ड्यात गुप्त स्थळ तयार करतो. काही वेळा माणसांच्या जवळही आढळतो. मांसाहारी. मुख्य आहार उंदीर, साप, छोटे प्राणी, कधीकधी पक्षी. मगर. मगर ही सहसा नदी, तलाव, सरोवर, दलदली प्रदेश यामध्ये राहते. मांसाहारी. अन्न मासे, उंदीर, पक्षी, कधीकधी मोठे प्राणी.
Bonus.
Russell viper हा भारतातील अत्यंत धोकादायक विषारी साप आहे. मांसाहारी. अन्न उंदीर, सस्तन प्राणी, लहान प्राणी, पक्षी. विषाचा वापर करून शिकार मारतो. रेटिक्युलेटेड पायथन हा जगातील सर्वात लांबट आणि ताकदवान सापांपैकी एक आहे. शरीर जाडसर, लांबट, रंगीत नमुना अंगावर, लांब शेपूट, मोठे डोके, चपळ हालचाल, विषारी नसतो. प्राणी गळ्याने दाबून मारतो.
भारतीय स्टार टॉर्टॉइज हा एक सुंदर कासव प्राणी आहे, ज्याचे कवच तारकासारखे नमुनेदार असते. कवच काळसर रंगावर पांढरे किंवा पिवळसर तारे असतात. शरीर मध्यम आकाराचे, जाडसर कवच, हालचाल हळूवार, शांत स्वभाव. कात्रज झूमध्ये मुख्यतः रेसुस मॅकॅक्यू आढळतात. लांबट अंग, शरीर जाडसर, हातपाय चपळ, चेहरा वळणदार, डोळे तेजस्वी. त्यांचा आहार फळे, पाने, बिया, झुडुपांची फुले, कधीकधी लहान कीटक. जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर राजीव गांधी प्राणी संग्रहालयाला भेट द्या आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.